हॅलो फ्रेंड्स, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, मी आज काहीतरी खास घेऊन आलेले आहे आपल्या लेडीज लोकांसाठी. तर असणार आहे 15 ऑगस्ट जवळ येत आहे, तर त्याच रिलेटेड मी साडी आणलेली आहे. इंडिपेंडन्स डेला तुम्ही यूज करू शकता, पुन्हा रिपब्लिक डेला सुद्धा यूज करू शकता. तर साडी आणलेली आहे, तुम्ही साईडला बघू शकता. अगदी अंडर 300 म्हणजे 280 रुपीजला साडी आहे, तुम्ही पाहू शकता. मटेरियल इतकं सॉफ्ट आहे, मी तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, मी फर्स्ट टाइम साडी मागवलेली आहे meesho आणि इतक्या कमी रेंजमध्ये इतकी सुंदर साडी तुम्ही पाहू शकता. वाव, व्हाईट कलर आहे आणि त्याच्यावरती. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला पल्लू दाखवते. वाव, ब्लाऊज पीस सुद्धा आहे, विथ ब्लाऊज पीस आहे साडी, पाहू शकता. ब्लाऊज पीस आहे, हा ऑरेंज कलरचा जो आहे तो ब्लाऊज पीस आहे. शाईन आणि जो मटेरियल आहे तो शाईन वाला जो मटेरियल असतो तो आहे. आणि फ्रेंड्स, हा आहे पल्लू, अशा पद्धतीने पाहू शकता पल्लू आहे. वाव, खूपच सुंदर अशी साडी आहे फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता. आणि लॉंग सुद्धा आहे. तर खूप सुंदर अशी साडी आहे फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता. एक नंबर साडी आहे. मटेरियल वगैरे एकदम क्वालिटी तर खूपच सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, आणि आपल्याला अंडर 300 म्हणजे 280 ला अजून काय मिळणार याच्यामध्ये. ब्लाऊज आहे, इतकं छान आणि सुंदर मस्तपैकी मटेरियल आहे. तुम्ही याच्यावरती ग्रीन किंवा ऑरेंज सुद्धा यूज करू शकता, ब्लाऊज जर तुम्हाला शिवायचं नसेल. वाव, खूपच सुंदर, खूप सुंदर आहे साडी, तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स. तर ही साईडला सुद्धा मी दाखवणार आहे वेअर करून.
तर फ्रेंड्स, तुम्ही पाहाल खूपच सुंदर अशी साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आहे, मटेरियल सुद्धा खूप सुंदर आहे, तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर फ्रेंड्स, मला तर साडी आवडलेली आहे, खूप सुंदर आणि रिझनेबल रेटमध्ये क्वालिटी वगैरे मटेरियल खूपच सुंदर आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा जर साडी आवडली असेल, तुम्हाला परचेस करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि फ्रेंड्स, 1 ते 3 तारखेपर्यंत, 1 ऑगस्ट ते 3 ऑगस्टपर्यंत आपलं meeshoचं सेल स्टार्ट होणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की त्याचा फायदा घ्या आणि साडी ऑर्डर करा. साडी आहे की त्याच्यावरती तुम्ही ग्रीन आणि ऑरेंज कोणत्याही कलरचं ब्लाऊज यूज करू शकता. तर बस आपल्याला फक्त 280 रुपीज प्लस आता ऑफर चालू आहे तर कमी प्राईजमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणतं प्रोडक्ट जर रिव्ह्यू करायचं असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा, म्हणजे मला कळेल की लोक माझे व्हिडिओ बघता आहेत, आवडत आहे आणि मला सुद्धा छान वाटेल अजूनही, कारण मी फक्त तुमच्यासाठी इतके छान छान प्रोडक्ट सिलेक्ट करून घेऊन येते. Thank you. पुन्हा भेटूया आपण अशा छान नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय. लवकर भेटू.